शहादा शहरासाठी डोकेदुखी ठरलेले वादग्रस्त पोलीस निरीक्षक अखेर येथून उचलबांगडी करण्यात आली आहे. त्यांच्या एक वर्षाच्या कार्यकाळात शहरात अवैध धंदे खुलेआम फोफावले होते. चोरी, घरफोडी आणि लुटीच्या घटनांनी उच्चांक गाठला होता. शहादा शहरालगतच्या एका फॅक्टरीच्या गोदामात शहाद्यातील चार आंबट शौकीन इसम एका अल्पवयीन तरुणीसोबत मौजमजा करताना आढळले होते. इतके गंभीर प्रकरण सुद्धा संबंधित पोलीस निरीक्षकांनी रफादफा केले होते. काही वृत्तपत्रामध्ये बातम्या येण्यापलीकडे दोषी व्यक्तींचे काही झाले नव्हते. कायदा सुव्यवस्था हाताबाहेर जात असतानाही संबंधित निरीक्षकांनी डोळ्यावर पट्टी बांधल्यासारखी भूमिका घेतली होती. गुन्हेगार बेधडक वावरत होते. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण होते. मात्र पोलीस निरीक्षकांच्या कार्यक्षमतेवरच मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. वारंवार तक्रारी, संतप्त प्रतिक्रिया आणि वाढता जनआक्रोश असूनही त्यांनी कोणतीही ठोस कारवाई न केल्याचा ठपका होता. अखेर त्यांच्या निष्क्रिय, वादग्रस्त आणि संशयास्पद कारभाराचा फटका बसला असून शहाद्यातून त्यांची बदली करण्यात आली आहे. ही कारवाई उशिरा का होईना, पण शहराला पोखरणाऱ्या एका अकार्यक्षम पोलीस निरीक्षकाचा अध्याय अखेर संपला आहे.